सध्या महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री असलेले माणिकराव कोकाटे यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड धुमाकूळ घालत आहे आणि तो व्हिडिओ प्रत्येकाच्या मोबाईलपर्यंत पोहोचलेला आहे. या व्हिडिओ संदर्भात मी तुम्हाला सांगतो की विधानसभेमध्ये अधिवेशन सुरू असताना एक रमी नावाचा गेम खेळतानाचा त्यांचा व्हिडिओ हा प्रचंड व्हायरल होत आहे आणि याच संदर्भात आपल्या राज्यातील व जालना जिल्ह्यातील काही शेतकरी माझ्यासोबत जोडलेले आहेत की यांना काय वाटतं या व्हिडिओबद्दल. सर, मला सांगा, कृषी मंत्री असलेले माणिकराव कोकाटे यांचा एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे, काय वाटतं, काय सांगा?
ते मी माध्यमातून बघत आहे. ते इतक्या मोठ्या सभागृहात, राज्याच्या सर्वोच्च सभागृहात बसून त्यांना किती गांभीर्य आहे हे पूर्ण महाराष्ट्राने बघितलेले आहे. आजचा तरुण वर्ग इतका हुशार आहे, हे जुने विचाराचे असतील माणिकराव कोकाटे साहेब, एवढं मोठी जबाबदारीचं कृषी मंत्रीचं पद असताना त्यांचं गांभीर्य, त्यांचं नैतिकता हे सगळं महाराष्ट्राला माहित आहे. पण आजचा तरुण फार हुशार आहे हे सांगतात नाही. मी जाहिरात बघत होतो, हे करत होतो, जे बी आहे, पण आजचा तरुण फार हुशार आहे, त्याला कळतं हे काय बघायला लागले काय नाही. एवढं मोठं वाच्यता ते करायला लागले, सगळं सगळ्या लोकांपर्यंत संदेश गेलेला आहे. त्याच्यामध्ये माणिकराव कोकाटे साहेब कृषी मंत्री यांची फेस, यांचा चेहरा अख्ख्या महाराष्ट्राने बघितला. हे नैतिकता समजून त्यांनी स्वतः राजीनामा देऊन टाकायला पाहिजे. मागं कोर्टाचं सुद्धा हे होतं की त्यांना राहता येत नाही, पण आता सरकारच इतकं गांभीर्य घेतच नाही कोणत्या गोष्टीची, कारण जनतेला त्यांनी मोजणं सोडूनच दिलेलं आहे. जनता पण एवढी हुशार नाहीये, वेळेवर बरोबर काय करायचं ते करतील. तर इतकं आता पावसाळी अधिवेशनात पूर्ण अधिवेशन 18-19 दिवस जे अधिवेशन सुरू झालं, त्याच्यामध्ये कृषीसाठी काही ह्या लोकांनी काही शेतकऱ्याला मदत, शेतकऱ्याचा भाववाढ, शेतकऱ्याला काही वस्तू स्वस्तात उपलब्ध होईल, ह्या कोणत्याही विषयावर चर्चा झाली नाही. एवढं मोठं अधिवेशन मी 18-19 दिवस बघत होतो की कृषीसाठी काहीतरी विषय येईल का, काहीतरी बोलतील का कोणी. एवढे शेतकऱ्याचे मुलंच आहे सगळे तिथं सभागृहात, पण कोणाला ते बोलायची तेवढी धमकच नव्हती. आणि फक्त कृषी मंत्रीने जे बघितलं ते रमी खेळतानाच, तेच एक आता व्हायरल झालेले ते कृषी हा शब्दच व्हायरल झाला. पण 19 दिवसात कुठेही कृषी धोरण, शेतकऱ्यांना मदत, शेतकऱ्यांचा भाववाढ, कोणताही प्रश्न समोर आला नाही, त्याच्यावर चर्चा झाली नाही. तर हे सरकारचा चेहरा त्याच्यावरून दिसतो की सरकार कोणत्या दिशेने चालले. अनेक प्रकल्प योजना आहे हे सगळे ते शक्तीपीठ जे जनतेची मागणी नाही, जनतेचा फायदा नाही, काही गरज नसताना हे लोक कमिशनसाठी पैसासाठी काम करायला लागले, असं चित्र सगळं झालं. पण जनतेला आमचं हेच विनंती आहे, जनतेला, शेतकऱ्याला, कामगारांना, आता हे युवा पिढीना ह्या लोकांनी रस्त्यावरच येणं गरजेचं आहे आता. कारण मागचे 10-12 वर्ष अगोदर आम्ही बघितले की सुप्रीम कोर्टचे जज, 4 जज येऊन जनतेमध्ये ते दाद मागत होते की बाबा इथं काही नाही, तुमची लढाई रस्त्यावरच पाहिजे, तर सगळ्यांनी रस्त्यावर यायला पाहिजे. कारण रस्त्यावर आल्याशिवाय सरकारचं ह्या लोकांचे डोळे उघडणार नाही. तर तुम्ही असं शांत बसून ठीक आहे, सगळे लोक वेगवेगळे विचाराचे वेगवेगळे आहे, पण रस्त्यावर यायला सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे आणि सरकारला दाखवायला पाहिजे की बाबा आमच्यासाठी तुम्ही काय करता, का करायला नको आणि तुम्ही किती चुका करता, त्यांचे चित्र सगळ्यासमोर यायला पाहिजे. ह्यासाठी जनतेने रस्त्यावर यायला पाहिजे, शेतकऱ्यांनी बी रस्त्यावर यायला पाहिजे आणि कोणती गोष्ट सहन करायला नाही पाहिजे. सरकारचे जे लोक आहे हे लादण्याचा प्रयत्न करतात, पण तुम्हाला धुडकवण्याचा अधिकार तुम्हाला आहे. तुम्ही एकत्र या, रस्त्यावर या आणि ह्या लोकांना कोणतंही चुकीचं काम करू देऊ नका. आता जेव्हा बी बियाण्याचा टाइम येतो, स्टॉक करते, गोडाऊन यांचे कुठं राहतात काय राहतात, पण अधिकारी जे कृषी अधिकारी लोक हे त्यांना आमची जाऊन बोललं तर काय म्हणे साहेब, इतके निर्लज्जपणात बोलतात ते, साहेब साहेब आमचे 15 दिवस असतात म्हणे कमवायचे, काय तुम्ही मध्ये मध्ये येता म्हणून ते आम्हालाच हे करतात. आणि जेव्हा शेतकऱ्याचं पीक बाजारात येतो तर भाव पडलेले असतात आणि हे सरकारला काही गांभीर्य नाही. मी तर म्हणतो ना, हे रस्ते वगैरे करून शेती नष्ट करायला लागले, कारण उत्पादन कमी झालं तर ह्यांना आयातमध्ये भरपूर कमिशन भेटतं. ह्यांची नियत सगळी ते आयात आणि निर्यातच्या धोरणावर आहे. अरे बाबा तुम्ही इथं फॅक्टरी उघडा. आता अनेक नेते लोक म्हणायला लागले की आम्ही असेंबल कंट्री आहे, फक्त आम्ही बाहेरचं आणून इथं असेंबल करतो. अरे बाबा आम्ही उत्पादन करा ना इथं. आता ते टेस्ला गाडी आली, सगळी चर्चा झाली, त्या लेवलचे लोक आहे का भारतात? आम्ही काही मोठी वस्तू आणू. आता अनेक आम्ही सरकारी दवाखान्यात सुद्धा बघतो ना, इतके मशिनरी आहे पण त्याला ऑपरेटिंग करायला तिथं स्टाफ नाहीये, फक्त एक कमिशन भेटतात म्हणून हे सगळं खरेदी करून घेतात. बाकी तुम्ही
तुम्ही आता मगाशी म्हटलं की विधानसभेमध्ये अधिवेशनात कुठलाही मुद्दा शेतकऱ्यांचा या कृषी मंत्र्याने उपस्थित केलेला नाही, काय वाटलं बरं असं?
गांभीर्य नाही ना त्यांना, ह्या विषयाची माहिती बी नसेल बहुतेक. आता मंत्री केलं म्हणून ठीक आहे, पण त्यांना ते शासन कसं चालवायचे, अधिकारी जे आहे त्यांचे सचिव असतील, त्यांचे जे मोठे मोठे कमिशनर वगैरे जे बी अधिकारी, त्यांना काय त्याने ऑर्डर करायची, काय करून घ्यायचं, जनतेसाठी काय करायचं. आता आम्ही बघतो ना कोणते, आता तुम्ही जिल्ह्याचं बघा, ते प्रादेशिक बघा आणि राज्य लेवल बघा, कोणत्या अधिकाऱ्याला कोणत्या गोष्टीवर गांभीर्य नाहीये, त्यांना काही विचारणारे कोणीच नाही. आम्ही जे लोक निवडून पाठवतो त्यांना ह्याच्यातली सिरियसनेसच कळत नाही.
नक्कीच मुद्दा महत्वाचा आहे की आम्ही ज्या लोकांना निवडून पाठवतो विधानसभेत आमची बाजू मांडवण्यासाठी, त्यांना याचा मुद्दाच कळत नाही. माझ्यासोबत आणखी काही शेतकरी आहेत आणि काही तज्ज्ञ पण आहेत जे राजकीय विश्लेषक म्हटले जातात.
लोकांना दिलेलं आहे. तुम्हाला मुबलक पाणी पुरवठा करण्यात येईल, तुम्हाला मोफत वीज दिलं जाईल, तुम्हाला बी बियाणं दिलं जाईल, खत औषधं दिलं जाईल आणि अधिवेशनात काहीतरी मिळेल या आशेनं सर्व शेतकरी टीव्ही बघत होते आणि बघितलं तर आमचे कृषी मंत्री यांचा हा रमीचा खेळ. खरं तर तंत्रज्ञानाचा वापर करण्यासाठी यांना कृषी मंत्र्याला पद काढून त्यांचं रमी मंत्री किंवा एक तंत्रज्ञान मंत्री म्हणून त्यांना जर पद दिलं तर आमचं काहीच हरकत नाही, परंतु आमच्या महाराष्ट्रासाठी आणि शेतीसाठी आम्हाला एक असा चांगला कृषी मंत्री पाहिजे की जो आमच्या शेतकऱ्यांचे प्रश्न तिथं मांडू शकतो, काहीतरी आम्हाला चांगलं मिळू शकतं.
नक्कीच तुम्हाला म्हणायचं आहे की कृषी मंत्र्यांनी राजीनामा द्यावा, की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी त्यांचा राजीनामा घ्यावा, असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
100% शासनाने जर माननीय मुख्यमंत्री यांनी जर तो राजीनामा घेतला नाही तर शेतकऱ्यांचा एक आक्रोश निर्माण होऊ शकतो आणि प्रशासन आणि शासन यांच्याबद्दलचा जो विश्वास उडून जाईल. आपण बघितलं असेल कोविडच्या काळात सर्व इंडस्ट्रीज बंद होत्या, पण आमची ॲग्रिकल्चर इंडस्ट्री चालू होती आणि शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरून लोकांना अन्नधान्य वाटप केलं, फळ फ्रूट वाटप केलं आणि मग इकडं आम्ही शेतकऱ्यांना राजा समजतो आणि आज शेतकऱ्यांनी निवडून दिलेला राजा जर रमी खेळत असेल तर लोकांपर्यंत काय संदेश जाईल? आज जर तुम्ही बघितलं शेतीकडे जो लोकांचा ओघ आहे तो कमी होत आहे, प्लॉटिंग आणि इतर गोष्टीसाठी शेती अधिकृत केली जात आहे. म्हणजे आम्ही कृषी करायची की नाही करायची, शेती करायची नाही करायची, हा प्रश्न आमच्याकडे निर्माण झालेला आहे. आणि हा जो संदेश लोकांपर्यंत पोहोचलेला आहे हा एक चुकीचा पोहोचलेला आहे, कारण लोकांना किंवा तरुण पिढींना याच्या संदर्भात फार राग आणि अनावर झालेला आहे. काही दिवसांनी लोक रस्त्यावर येऊ शकतात जर मुख्यमंत्री यांनी राजीनामा घेतला नाही तर.
पूर्ण अधिवेशन काळामध्ये कृषी धोरण किंवा शेतकऱ्यांच्या संदर्भात एकही निर्णय किंवा एकही तारांकित प्रश्न उपस्थित झाला नाही किंवा यावर कोणताही सदस्य लोकप्रतिनिधी बोलला नाही. हे महाराष्ट्राचं आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं खरं तर मी म्हणेन की हा एक अवमान आहे, हे दुर्दैव आहे. अनेक निर्णय झाले असतील, परंतु शेतीच्या संदर्भाने आणि निवडणुकीच्या आधी हे सरकार जे आता राज्यामध्ये आलेलं आहे त्यांनी जे काही आश्वासन दिलं होतं त्या आश्वासनामध्ये त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये कृषीसाठी म्हणजे कर्जमाफीचं त्यांनी आश्वासन दिलं होतं आणि मध्यंतरी त्या संदर्भात प्रश्न उपस्थित झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक सांकेतिक भाषेमध्ये एक सूचक वक्तव्य केलं होतं की योग्य वेळ आल्यावर त्या संदर्भात निर्णय घेण्यात येईल. सगळ्यांना असं वाटलं होतं की अधिवेशनामध्ये किंवा सुरुवातीला 1 जुलै जो काही कृषी दिन आहे त्या कृषी दिनाच्या निमित्ताने हे तरी राज्यातल्या शेतकऱ्यांना भेट देतील असं वाटलं होतं, परंतु ती अपेक्षा फोल ठरली. त्यानंतर अधिवेशन काळामध्ये तरी कमीत कमी यावर काही निर्णय होईल, यावर काहीतरी सरकार बोलेल, कृषी मंत्री बोलतील किंवा काहीतरी निर्णय होईल, परंतु तीही अपेक्षा फोल ठरली. आणि अधिवेशन संपत असताना एक कृषी मंत्र्यांचा म्हणजे माणिकराव कोकाटे यांचा एक व्हिडिओ समोर आला की त्यामध्ये ते अधिवेशन कालावधीमध्ये मोबाईलवरती रम्मी सर्कलचा गेम खेळतात आणि यानंतर तो व्हिडिओ व्हायरल झाला. रोहित पवार यांनी तो व्हिडिओ सोशल मीडियावर टाकल्यानंतर राज्यभरामध्ये प्रचंड गदारोळ झाला, सरकारवरती दबाव देखील आला आणि त्या दबावापोटी कृषी मंत्री कुठेतरी लाजेकाजे मीडिया समोर आले आणि त्यांनी एक काहीतरी एक स्पष्टीकरण द्यायचं म्हणून त्यांनी एक कारण सांगितलं की बा मी वरच्या सभागृहामध्ये काय चाललंय हे बघण्यासाठी मी युट्यूब उघडणार होतो, तोच जाहिरात आली आणि ती जाहिरात मी बघत होती आणि तेवढ्या वेळामध्ये कोणीतरी व्हिडिओ काढला. हे धांदात खोटं आणि मूर्खपणासारखं उत्तर वाटतं. कारण काय, आजकालचा जो मीडिया आहे आणि मीडिया वापरकर्ते जे ते प्रचंड प्रगल्भ झालेले आहेत. सर्वांना माहिती आहे जाहिरात कशी असते आणि तुम्ही रमी खेळताना काय तुम्ही ज्या पद्धतीने पत्ते सरकवत होते हे सगळ्या महाराष्ट्रानं पाहिले. त्यामुळे या उत्तरामध्ये काही अर्थ नव्हता. खरं तर त्यांनी सपशेल उदार अंतःकरणाने त्यांनी स्वतःहून माफी मागायला पाहिजे होती की मी खरंच चुकलो, मी बघायला नको होतो, मी अधिवेशन काळाचं गांभीर्य मी ठेवलं नाही आणि मी खरंच रमी सर्कल खेळत होतो, हे त्यांनी उदार मनाने जर मान्य केलं असतं आणि या संदर्भात जर माफी मागितली असती तर कदाचित यावर म्हणजे राज्यातले शेतकरी वर्ग नाराज झाले नसते. हे प्रचंड दुर्दैव आहे. मला या निमित्तानं असं सांगायचं आहे की शेतकरी आणि कृषी हे जगाचे पोशिंदा आहेत. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी ग्रामगीता जो ग्रंथ लिहिला त्या ग्रामगीता ग्रंथामध्ये त्यांनी असं अर्पण पत्रिका लिहिली आणि त्या अर्पण पत्रिकेमध्ये ते म्हणतात की तुझ्या श्रमास प्रतिष्ठा मिळो, सकळांचे लक्ष तुझ्याकडे वळो आणि विश्वा माझी तेज झळझळो या योगे. अशा पद्धतीने तुकडोजी महाराजांनी शेतकऱ्यांना आदराचं स्थान दिलंय आणि त्याच महाराष्ट्रामध्ये शेतकरी आणि त्याचे शेती हे दुर्लक्षित होते, हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे असं मला वाटतं.
नक्कीच. आणखी काही आपल्यासोबत नागरिक जोडलेले आहेत. काय वाटतं त्या व्हिडिओ संदर्भात?
ते काल परवा आम्ही तो व्हिडिओ बघितला आणि व्हिडिओ बघून थोडं आश्चर्य वाटतं, कारण आता नुकतंच मुख्यमंत्री यांनी एक 100 दिवसाचा कार्यक्रम जाहीर केला होता आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की शाश्वत शेती आणि प्रशासन पारदर्शक आणि तंत्रज्ञानाचा वापर ह्या करून 100 दिवसाचा कृती आराखडा तयार करून त्यांनी तो जनतेसाठी राबवण्याचा प्रयत्न केला. तर मला या निमित्तानं असं वाटलं की आपले जे कृषी मंत्री यांनी तंत्रज्ञानावर जास्त भर दिला आणि रम्मी खेळत बसले. खरे तर ही राष्ट्रासाठी दुर्दैवाची गोष्ट आहे. एक अनुभव सांगतो, शरदराव चव्हाण जेव्हा कृषी मंत्री होते आणि अधिवेशन चालू होतं आणि त्यांना कळालं की माझ्या मराठवाड्यात पाणी पडला, तर त्यांनी तिथं फटाके वाजले आणि पेढे भरवले होते. आम्हाला अशा कृषी मंत्र्याची गरज आहे की जे की कृषी मंत्री आता शेतीच्या प्रश्नावर सध्या लोकांना युरिया मिळत नाही, शेतकरी कर्जासाठी बँकेत हेडपाडे घालतोय, कर्जमाफीसाठी लोक आंदोलन करताय, तर हे प्रश्न बाजूला ठेवून आमचे जर कृषी मंत्री जर रम्मी खेळत असतील ती महाराष्ट्रासाठी आणि कृषी विभागासाठी आणि जनतेसाठी लाजिरवाणी गोष्ट आहे. मग शेतकऱ्यांच्या मनात शेतीविषयी जो आदर होता तो आता कृषी मंत्री यांनी कमी केलेला आहे आणि लोकांच्या मनात आज तिरस्काराची भावना निर्माण झालेली आहे. आम्हाला जे आश्वासनं दिले त्या आश्वासनात जर तुम्ही बघितलं सरकारने तर 70% आश्वासने कृषी आधारित लोकांना दिलेले आहे.